आज जगभरामध्ये वैशाख दिवस साजरा होतोय. वैशाख दिवस यासाठी म्हटलेले आहे की वैशाखीला तथागत भगवान बुद्धाच्या जीवनातील महत्त्वाच्या तीन घटना घडल्या एकाच दिवशी, वैशाखी पौर्णिमेला. आणि म्हणून जगभरामध्ये वैशाख पौर्णिमेला वैशाख दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. युनायटेड स्टेट्समध्ये सुद्धा वैशाख दिवस पाळला जातो, साजरा केला जातो शांतीसाठी. तर आपण भारतातील नवीन बौद्धांनी, बाबासाहेबांच्या मागे मागे जे बौद्ध झालेत, बऱ्याच लोकांना भ्रम भ्रांती आहे नेमका आजचा दिवस काय आहे आणि कोणती बुद्ध जयंती आहे. त्याला शब्द वापरलेला आहे बुद्ध जयंती म्हणजे मग जन्मदिवसच आहे तर कोणता जन्मदिवस आहे, कोणती किती वर्ष झाले, या सगळ्या गोष्टी अजून प्रश्नाचा विषय आहे, अजून प्रश्नच आहे. तर तथागत भगवान बुद्धाचा बुद्धत्व म्हणजे बुद्धाचा जन्म म्हणजे सिद्धार्थाला जेव्हा बुद्धत्व प्राप्त झालं तेव्हा बुद्ध जन्माला आले. बुद्धाचा जन्म हा होत नसतो, बुद्ध हा व्हावा लागतो. मग काय झालंय की सिद्धार्थाचा जन्म झालेला आहे, सिद्धार्थाचा जन्म झालेला आहे ईसापूर्व 623 वर्षापूर्वी, ईसापूर्व 623. आणि त्यांनी ग्रहत्याग केला 29व्या वर्षी. ग्रहत्याग करून 6 वर्ष त्यांनी अनेक ठिकाणी ते गेले, त्यांनी तपस्या केली, ध्यान साधना केली, त्यांनी मार्ग शोधला. अंततः 6 वर्षांनी वैशाख पौर्णिमेला वयाच्या 35व्या वर्षी, सिद्धार्थाच्या वयाच्या 35व्या वर्षी त्यांना बुद्धत्वाचा लाभ झाला. आणि ते पुढील 45 वर्ष जगून त्यांचं महापरिनिर्वाण वैशाखीलाच, म्हणजे त्यांचं एकूण शारीरिक आयुष्य जे होतं ते 80 वर्षाचं होतं. तर अशा तीन घटना एकाच दिवशी घडल्या. तर बुद्ध वर्ष आहे, आपण बुद्ध वर्ष आपण मानतो. आता 2568 68 ही बुद्ध वर्ष आहे. मग बुद्धाला जाऊन बुद्धाचं महापरिनिर्वाण होऊन 2568 वर्ष झालेली आहे. तर प्रामुख्याने जे आहे बौद्ध हे मृत्यूचा अभ्यास करतात, मृत्यू आपल्याला शिकवतो म्हणून महत्त्व जे दिलेलं आहे मृत्यूला दिलेलं आहे आणि महापरिनिर्वाणाला दिलेलं आहे. आणि म्हणून हा दिवस हा तिन्ही गोष्टीला मार्क करतो, बोधी, महापरिनिर्वाण आणि जन्म. <clears throat> बुद्धत्व प्राप्तीला विशेष महत्त्व आहे. बुद्ध अवतरले, त्यांना बुद्धत्व प्राप्त झालं आणि त्यांना जे झालेलं बुद्धत्व आहे ते आपल्याला जर दिलं नसतं तर आपला माणसाचा विकास झाला नसता, आपल्याला सुख त्या प्रकारे भोगता आलं नसतं, सुखाचा लाभ करता आला नसता. म्हणून बुद्धाने <clears throat> जो धम्म दिलेला आहे तो 35 वर्षानंतर, त्यांच्या वयाच्या 35 वर्षानंतर त्यांनी इथं तिथं जाऊन आपला संघ निर्माण करून त्यांना चारही दिशेला असं पाठवून अहोरात्र 45 वर्ष धम्माचा उपदेश दिला, धम्म प्रचार केला. ह्या गोष्टी महत्त्वाच्या गोष्टी आहेत. बौद्धांना याची माहिती असावी. महापरिनिर्वाणानंतर 2568 वर्ष आज झालेली आहेत आणि तो जास्त महत्त्वाचा दिवस आहे भिक्षूंसाठी आणि तुमच्यासाठी, कारण की बुद्धाकडं आपण भोगविलासासाठी पाहत नाही. बुद्धाचं जे चारित्र्य आहे, बुद्ध जे बुद्धरूप आहे, हे भोग विलास मला काही त्यातून पाहिजे यासाठी आपण बुद्ध विहारात त्यांच्याकडे येत नाही. तर सखल दुःखाला दूर करण्यासाठी, आपल्याला जो दुःखाचा निवारणाचा जो मार्ग बुद्धाने दिला, आपण त्यासाठी येत असतो. मग तो आपल्याला काम वासना, विकार आणि अहंकार, लोभ या दुर्गुणांपासून आपल्याला दूर कराल आणि आपल्यामध्ये सत्कर्म प्रस्थापित होतील यासाठी आपण काय करतो, बुद्धाकडे येतो. तर मला बुद्ध काही देतील, देतात, खूप काही देतात, जगण्याचा मार्ग देतात, परंतु भोगवस्तू हा भोगवस्तू बुद्धाचा विषय नाही आहे. तर भोगवस्तूच्या पलीकडे जे मनाची शांती आहे, जे सुखानं आपल्याला जगणं आहे, जगामध्ये जे युद्ध होतंय, परिवारामध्ये जे युद्ध आहे, परिवारातलं आणि जगातलं युद्ध सारखंच आहे, फक्त त्याचं क्वांटम वेगळं आहे. दोघांमध्ये जेव्हा मत एकसारखी होत नाही, एक मत आपण होत नाही, मत जुळत नाही, तेव्हा भेद निर्माण होतो. भेद निर्माण झाला की वाद होतो, वाद झाला की झगडे फसाद होतात आणि युद्ध होतं. तर घरामध्ये दोन लोकांचे मन एकसारखे नाही, कारण की ते विनयात नाही, ते शिलात नाही. त्यांचा अहंकार मोठा झालेला आहे, त्यांच्या वासना त्यांच्या हातात नाही आहेत, वासनांनी त्याला बळकावलेलं आहे, वासना विकार त्यांच्यावरती अधिराज्य करताय आणि म्हणून त्यांच्यामध्ये दुर्गुण हावी झाल्यानंतर त्यांच्यामध्ये संग्राम होतो, युद्ध होतं. तर हे अगदी आपल्या पातळीपासून तर देशपातळी, जगपातळीवरती ह्या अशा प्रकारच्या परिस्थितीला आपल्याला सामोरं जावं लागतं. यापासून सुटकारा करून घेण्यासाठी, स्वतःची मुक्ती करून घेण्यासाठी तथागत बुद्धांनी स्वतःला जाण्यासाठी सांगितलं, आपलं दुःख हे दुःखासारखं जाण्यासाठी सांगितलं, त्याचा दुःखाचा जो मार्ग, दुःख निवारण्याचा जो मार्ग आहे तो बुद्धांनी सांगितला आणि महत्त्वाचं दुःखाचं कारण सांगितलं. दुःखाचं कारण हे तृष्णा आहे, भव आणि विभव तृष्णा आहे, कामतृष्णा आहे, यापासून आपण मुक्त व्हावं. या दिवशी बौद्ध लोकांनी किंवा इतरही लोकांनी बुद्धाचा मार्ग हे बुद्ध धर्म म्हणजे काही असे पंथ नाही आहे, तर बुद्ध ही जगण्याची कला आहे. आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये एकसारखं दुःख आहे आणि त्या सगळ्या दुःखासाठी एकसारखं औषध आहे, हे धम्माचं औषध आहे. आपण सगळ्यांनी ते पाशन करावं. फक्त बुद्धाचा उदोदो करून, बुद्धाचं नाव घेऊन, बुद्धा मूर्तीपुढे वंदन करून बुद्ध आपल्याला पावणार नाही. बुद्ध त्यांच्या शब्दात आहे, बुद्ध त्यांच्या उपदेशात आहे, ते अंगीकाराल तर तुम्हाला ते पावतील, तर त्याचा लाभ होईल. ते कोणी असो, बुद्धाला मानणारे असो किंवा मानणारे नसो, बुद्धाच्या विचाराने जे लोक जगतील, यद्यपि जे बुद्धाचे नाव घेत नाही त्यांना सुद्धा बुद्धाचा लाभ होईल. आपण सगळ्यांनी बुद्धाच्या या शिकवणीचा लाभ घ्या, आपलं सगळ्यांचं मंगल करा.
म्हणजे जी बुद्ध जयंती केवळ उत्सव नसून वास्तविक जीवनामध्ये आत्मपरीक्षण आणि परिवर्तनाची एक मार्ग आहे का?
हो ना, मी तेच सांगितलं तुम्हाला, उत्सव नाहीच आणि बुद्ध धर्मामध्ये उत्सव नाहीच. बुद्ध हा उत्सववादी नाही, दुःखवादी आहे का? दुःखवादी पण नाही आहे. म्हणजे काय करायचं की आपल्याला लागलेलं आहे, आपला हात कापला किंवा आपला हात भाजला तर आपण रडत बसायचं का? म्हणजे असे बुद्ध दुःखवादी नाही, मला लागलं, मला लागलं, मला लागलं, लागलेलं आहे याची आपल्याला जाणकारी झाली, माहिती झाली, मग काय करायचं? आपण दवाखान्यात जायचं, त्याचं औषध करायचं, हे बुद्ध आहे. हा, रडत पळत बसायचं नाही. काही लाभ झाला तर त्याला घेऊन नाचायचं नाही. तर काय करायचं? पुढचा मार्ग शोधायचा. आपली काय जिम्मेदारी आहे, आपल्याला जगायचं पुढं आणि सोबत जगायचं. आपण एकटंच राहून न जगता आपल्याला सोबत जगायचं आहे, सोबत सहवास करून राहायचंय. तर बुद्ध हा बरेच लोक म्हणतात बुद्धांनी म्हणजे महोत्सव सांगितलं नाही. आपल्याला महोत्सव कशाचं करायचंय, कशाचं महोत्सव आहे? हा, तुम्ही संसारिक माणसं आहात, तुम्हाला जरी वाटत असेल की आपण या जगामध्ये आलो, पारिवारिक दुनियेमध्ये आलो, तर आपण महोत्सव वगैरे केले करून बघा, त्यामध्ये खरंच सुख आहे का? जोपर्यंत त्याचा अनुभव येत नाही तोपर्यंत आपल्याला काही सांगता सुद्धा येत नाही. तुम्ही अनुभव घ्या आणि नंतर मग सांगा की खरंच त्याच्यामध्ये ज्याला आपण सुख मानलेलं आहे. उदाहरणार्थ एखादं भोजन आपल्याला आवडतं, एखादं विशेष प्रकारची आपल्याला खायची वस्तू आवडते, आवडते म्हणून काय करणार आपण? दोन घास जास्त खाणार. मग दोन घास जास्त खाल्ले तर काय होतं? अपचन होतं, त्रास होतो, 2 दिवस उपाशी राहावं लागतं. तर जरी आपल्याला वाटत असेल कुठल्या गोष्टीचं आपण अतिक्रमण केलं, कुठल्याही गोष्टीची अति केली, कुठल्याही गोष्टीचं अतिक्रमण केलं तर ते आपल्याला दुःखद आहे. भोजन करा तुम्ही, तुम्ही स्वादानुसार भोजन नाही, मात्रेनुसार भोजन करा. तुमच्या सवयीनुसार नाही तर तुमच्या गरजेनुसार भोजन करा. कुठल्याही सगळ्या गोष्टी जे प्रकृतीनं तुमच्यासाठी निर्माण केलेलं आहे सगळं तुमच्यासाठी ते औषध आहे. औषधाचं रूपांतर जर तुम्ही अतिरेकामध्ये केला तर तुम्हाला त्याचं फळ भोगावं लागेल, तुम्हाला त्याचं विपरीत परिणाम तुम्हाला भोगावं लागतील. आणि म्हणून काहीही करता आपण ह्या गोष्टी विसरायच्या नाही. बुद्धांना मार्ग जे दिलेला आहे, मध्यम मार्ग दिलेला आहे. हा उत्सव कशाचा? आपलं आपला इकडे तिकडे जडताय सगळीकडे. बुद्ध म्हणतात किम्मानंदो, नाही कशाचा आनंद आहे, कोनो हासो किम्मानंदो, कशाचा हा, कशाला आपल्याला हसायचं आहे? हा सगळं दुःखी आहे. आपलं लहान लेकरापासून तर मरत्या माणसापर्यंत, उद्या मरणारा माणूस तो सगळ्या प्रकारे दुःखी आहे. तर कशाचा आपण उत्सव मनवतोय? उत्सव म्हणजे दुःखवादी नाहीत आपण. बुद्ध म्हणजे दुःखवादी नाहीत, पण त्याला घेऊन नाचायचं ना, एखाद्या गोष्टीला नाचायचं, बेभान होऊन नाचायचं. बेभान होणं हे बुद्धाला कदापि मान्य नाही. तुम्ही बेभान झाला तर आज मोठा मुलगा झाला, 21-22 वर्षात झाला, त्याच्यामध्ये ताकद आली, त्याला असं वाटतं की आज जर आई वडिलांनी आपल्याला मदत केली नाही तर मी स्वतः जगू शकतो. मग तो काय करतो? तो बेभान होतो.
वडिलांच्या आईच्या शब्दाला तो मान देत नाही. मग ते काय, ते बेभाम वृत्ती आहे, त्याची गरज नाही आहे. ते त्यांच्या जागी आहेत, आपण आपल्या जागी. आपल्याला काही माहिती आहे तर त्यांचं नॉलेज आपल्यामध्ये घेऊन आपलं त्याच्यामध्ये ऍड करायचं म्हणजे काय होतं, नवीन व्हर्जन तयार होतं. आता जसं मोबाईलचं अपडेट येतात, नवीन व्हर्जन येतात, तर नवीन व्हर्जन ॲडव्हान्स असतो, परंतु त्या नवीन व्हर्जनमध्ये जुन्या गोष्टी सोडलेल्या नाही, जुन्यावरती त्याच्यामध्ये ऍड केलेलं असतं. तसंच आपला माणसाचा विकास होतो. परंतु काय होतंय, नवा नवा आणि जुना जुना दोन मध्ये जे गॅप येतं त्याच्यामध्ये माणूस परिपूर्ण नाही. नव्या माणसामध्ये काय, आता नवी जी पिढी आहे त्याच्यामध्ये प्रगती आहे, सगळं काही नॉलेज आहे, नवीन नवीन गोष्टी त्याला माहिती आहे, पण संस्कार नाही. म्हणून काय झालं, तो भरकटला, हे लोक दुःखी, हे अज्ञानी आणि ते भरकटलेले. तर अशा प्रकारे आहे माणसाचं जीवन जे आहे दुःखमय आहे, त्याचा मध्यम मार्ग नाही. एक दुसऱ्याचा जो बेस आहे, एक दुसऱ्याला त्याची गरज नाही असं समजून आपण जगतोय, ते चुकीचं आहे. आईवडील आपले कसे असोत, आपण आपल्या आईवडिलांचा आदर सत्कार करायचा, गुरु आचार्यांचा आदर सत्कार करायचा, आपल्याला जे माहिती नवीन माहिती त्याच्यामध्ये ऍड करायची, त्यांचंही घ्यायचं ना आपले त्याच्यामध्ये ऍड करायचं, म्हणजे जीवन परिपूर्ण आणि खूप चांगलं होतं.
भारत पाकिस्तान युद्धाच्या या घडामोडींवर आजच्या दिवशी आज तुम्ही काय सांगणार आहात?
मी कुठल्याही युद्धामध्ये मी कुठेही सांगाल, युद्ध हे जे आहे अहंकाराने निर्माण होत असतं, वासना विकाराने निर्माण होत असतं, आपल्या मिथ्या दृष्टीने निर्माण होत असतं. ते जगपातळीवर असो, देशपातळीवर असो किंवा घरातलं असतो, त्याला कारण एकच आहे. मला यावरती म्हणजे भाष्य करायचं नाही. माणसाचं सगळ्यांचं जे युद्ध आहे ते या कारणानं होत असतं. हे कारण तुम्ही दूर करा, आपण स्वतःचं परीक्षण करा, आपल्याला कोणाशी भांडण्याची गरज नाही. बाकी मग कसं त्यामध्ये आणखी कुठल्या गोष्टी आहेत, राजकीय गोष्टी आहेत, तर राजकीय गोष्टीमध्ये आपण पडायचं नाही.